वर्तकनगर येथील सरगम सोसायटी बिल्डिंग नंबर 12 इमारतीचा पुनर्विकास रखडल्यानं मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा येथील रहिवाशांनी दिला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांच्याकडे सुद्धा गाऱ्हाणं घालूनही अद्याप न्याय न मिळाल्यानं हा टोकाचा निर्णय घेतल्याचं रहिवाशांनी सांगितलंय. निविदा प्रक्रिया राबवून इमारतीच्या पुनर्विकासासाठी अगरवाल इन्फोटेक या कंपनीतर्फे AA associates या विकासाची निवड करण्यात आली आणि 2014मध्ये विकास करारनामा करण्यात आला. करारनाम्यानुसार 2016मध्ये कॉर्पस फंडाचा पहिला हप्ता प्रत्येकी 3,08,027 सभासदांना प्राप्त झाला. यातील 5 सभासदांनी कॉर्पस फंड स्वीकारला नाही, कारण विकासकाच्या कागदपत्रांबाबतची मागणी पूर्ण करण्यात आली नाही. 2016मध्ये ठाणे महापालिकेनं धोकादायक इमारत म्हणून महापालिकेनं नोटीस दिली. याबाबत दूरध्वनीवरून विकासकाला अवगत करण्यात आलं. त्यावर विकासकानं सर्व घरं खाली करा, मी तुम्हाला भाडे सुरू करतो असं दूरध्वनीवरून सांगितलं. त्यानुसार 27 भाडेकरूंनी आपली घरं रिक्त केली, तर उर्वरित 5 भाडेकरूंनी आपली घरं खाली केली नाहीत. 2017मध्ये ठाणे महानगरपालिकेनं सदर इमारत धोकादायक घोषित करून उर्वरित 5ही सभासदांना घरं खाली करण्यास भाग पाडलं. इमारत खाली केल्यानं सर्व सभासद विखुरले गेले आणि त्यामुळे काही वर्ष अशीच गेली. त्यानंतर सर्व सभासदांनी एकत्र येऊन विकासकाला कायदेशीर नोटीस देण्याचा निर्णय घेतला आणि 2020मध्ये नोटीस देण्यात आली. या नोटीसीला उत्तर देताना 5 सभासदांनी घरं रिक्त न केल्यानं तसंच इमारतीच्या जागेतील देवळाचा प्रश्न न सुटल्यानं पुनर्विकास रखडल्याचं विकासकानं म्हटलं आहे. प्राप्त झालेल्या कागदपत्रांनुसार विकासकानं एकूण 4 करोड 19 लाख इतकी रक्कम इमारतीच्या पुनर्विकासासाठी खर्च केल्याचं दिसून येतंय. तथापि 2020मध्ये विकासकानं NOC देण्याकरिता 7 करोड 12 लाख रुपयांची मागणी केली. विकासक पुनर्विकासाचं काम करण्यास तयार आहे यावर सभासदांनी विश्वास ठेवला, परंतु त्यानं काहीच न करता एक वर्षाचा कालावधी वाया घालवला. त्यानंतर विकासकानं 2022मध्ये माझे आणि माझ्या भागीदाराचं बिनसलं असल्यानं मी तुमचं काम करू शकत नाही असं लेखी स्वरूपात कळवलं. त्याचवेळी विकासकानं NOC करिता 11 करोड इतक्या रकमेची मागणी लेखी स्वरूपात केली. अशा प्रकारे विकासकाकडून वर्तकनगर येथील इमारतीतील रहिवाशांची फसवणूक झाली असून त्याने त्यांना कात्रीत पकडले. 2016पासून या इमारतीतील रहिवाशी बेघर झाले असून भाड्यापोटी एकही रुपया दिला नाही. तरी आमच्या या तक्रारीची दखल घेऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा, अन्यथा मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत असा इशाराच रहिवाशांनी दिला आहे.
मुळात म्हणजे जेव्हा करारनामा केला जातो तेव्हा त्याच्यातल्या अटी आणि नियम सामान्य माणसांपर्यंत खरंच पोचत नसतात. त्यांना एवढ्या अटी आणि नियम माहीत नसतात. करारनामा हा करण्यामागे हेतू असतो की ह्या एवढ्या मोडकळीस आलेल्या घरातून आपण आपल्या स्वतःच्या चांगल्या घरामध्ये राहायला जावं, हाच माणसाचा हेतू असतो. जेव्हा आमची चर्चा करण्याची वेळ येते तेव्हा ते आम्हाला नियम आणि अटी का दाखवल्या जातात? ते आम्ही काही कायदेतज्ञ आहोत का की त्या गोष्टी जाणून त्यावेळेला घेतल्या जातात? एक अक्षरशः अशी अवस्था केली आहे की भिकाऱ्यासारखं आमचंच घर आणि आम्हाला त्याच्यापुढे लाचार होऊन ते मागावं लागतंय. ही कुठली अवस्था आहे? आणि आता सुद्धा दुसरा जो बिल्डर येणार त्याच्या हातातनं आम्ही त्याच्याप्रमाणे चालायचंय, ते आम्हाला जे ठरवणार त्याप्रमाणे आम्ही चालणार आहोत, कारण आम्ही हतबल आहोत, लाचार आहोत. आणि मग ही लाचारी का? माझं एवढंच म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही ठाणेकर आहात. आज ठाण्यातल्या रहिवाशांची जर ही अशी दशा असेल तर आमचं खरोखर मनापासून सगळ्यांचं मागणं आहे एकच की आमच्याकडे खरोखर त्यांनी लक्ष द्यावं, आमची जी ही समस्या आहे ती लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करावं. प्रत्येक जण भाडं भरून मुलांचं शिक्षण, घर भाडं ह्यामुळे इतका बेजार झालेला आहे की आता ही शेवटचा निर्णय आम्ही एक सर्व मतांनी घेतलेला आहे की आम्हाला कुठलंही विधानसभाही नाही, लोकसभाही नाही, कुठल्याही प्रकारच्या आम्हाला मतदानामध्ये सहभागी व्हायचं नाहीये. आम्ही एक मतांनी ठरवलंय यावर्षी आम्ही मतदान करणार नाही. करणार नाही, करणार नाही, करणार नाही.
हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार काल दुपारी ठाण्यात वादळी वाऱ्यासह कोसळलेल्या पहिल्याच अवकाळी पावसात मोठी पडझड झाली. काल दुपारच्या सुमारास अचानक काळोख पसरून वादळी वाऱ्यासह धूळ उडवत कोसळलेल्या मुसळधार अवकाळी पावसामुळे ठाणेकरांची त्रेधा तिरपीट उडाली. सायंकाळपर्यंत 25 मिलीमीटर कोसळलेल्या पावसात पत्रे उडाल्याच्या 4 ते 5 घटना घडल्या, तर 48 ठिकाणी झाडं उन्मळून पडल्यानं वाहनांचीही मोडतोड झाली. तर रस्त्यावर पाणी साचल्यानं सर्वत्र वाहतुकीची कोंडी झाली होती. वाढत्या उष्म्यानं त्रासलेल्या नागरिकांना पावसानं दिलासाही दिला. दरम्यान तब्बल 1 तासाच्या मुसळधार पावसानं ठाणे महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाची चांगलीच पोलखोलही केली. आपत्ती व्यवस्थापन पूर्णपणे ढेपाळल्याचे आरोप समाजसेवक डॉक्टर राजेश मढवी यांनी केले. गेल्या सोमवारी दुपारपर्यंत वातावरणात उष्मा होता. अचानक 3:30 वाजण्याच्या सुमारास सोसाट्याचे उष्ण वारे सुटले आणि क्षणातच मुसळधार पाऊस कोसळण्यास सुरुवात झाली. बेसावध असलेल्या ठाणेकरांची या पावसानं चांगलीच त्रेधा तिरपीट उडवली. सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पावसामुळे ठाण्यात अनेक ठिकाणी पडझडीच्या घटना घडल्या. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी ठाण्यात इंटरनेट बंद झाले. लोखंडी गेट पडल्याच्याही घटना घडल्या. ठाण्याच्या मुख्य बाजारपेठेत सोसाट्याच्या वाऱ्यामुळे शेडचे पत्रे कोसळले. मुख्य बाजारपेठेत घरातील खिडकीची ग्रिल आणि पत्रेही उडून खाली पडले. तर ठाण्याच्या पूर्व द्रुतगती महामार्गावर हुंडाई शोरूमसमोर दुभाजकावर असलेली झाडं उन्मळून रस्त्यावर पडली होती.
मुसळधार पावसाने काल कहर केल्यानं तासाभरातच ठाणेकरांचं जनजीवन विस्कळीत झालं, तर पडझडीच्या घटनेनं आपत्ती व्यवस्थापन विभागाचा फोन खणखणू लागला. दरम्यान आपत्ती व्यवस्थापन विभागही ढेपाळल्याचं समोर आले. शहरात 48 ठिकाणी झाडं पडण्याच्या तर 4 ठिकाणी शेड कोसळण्याच्या घटना घडल्यात. तरीही आपत्ती व्यवस्थापन not reachable होतं. भास्कर कॉलनी चिखलवाडी समोर मोठा जाहिरातीचा बोर्ड पडल्यानं वाहतुकीवर परिणाम झाला. ठिकठिकाणी रस्त्यावर पडलेल्या झाडांमुळे वाहतुकीचा चक्क जाम झाला होता. झाडे पडल्यानंतर 3 तास आपत्ती व्यवस्थापन पोहोचू शकल्या नसल्यानं तक्रारी वाढल्या. समाजसेवक डॉक्टर राजेश मडवी यांनी वाहतुकीचं नियमन करत होते. ठाण्यात मुसळधार पावसानं सुरुवात केल्यानंतर मुलुंड ते ठाणे दरम्यान रेल्वेची ओव्हरहेड वायर तुटल्यानं कल्याणकडे जाणारी रेल्वे वाहतूकही विस्कळीत झाली. त्यामुळे स्टेशनवर प्रवाशांची झुंबड उडाली. काल संध्याकाळी मुसळधार पावसाच्या तडाख्यात मध्य रेल्वेची वाहतूक सेवाही ठप्प झाली. कल्याणकडे जाणाऱ्या काही लोकल रद्द करण्यात आल्यानं कल्याण, डोंबिवली, दिवा, मुंब्रा, कळवा आणि ठाणे परिसरातील चाकरमान्यांची चांगलीच तारेवरची कसरत झाली. मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या प्रवाशांचीही मोठ्या प्रमाणात फलाटांवर गर्दी पाहायला मिळाली. ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारासाठी सिने अभिनेते गोविंदा हे आज सायंकाळी प्रचार फेरीत सहभागी झाले. प्रचार गीतावर थिरकणारी तरुणाई आणि गोविंदा यांची उपस्थिती यामुळे एक वेगळाच उत्साह प्रचार फेरीत पाहायला मिळाला. कार्यकर्त्यांचा उत्साह गोविंदा यांच्या उपस्थितीमुळे द्विगुणित झाला होता. ठाणे शहर विधानसभा क्षेत्रांतर्गत घोडबंदर रोड येथील डोंगरीपाडा येथून प्रचार फेरीला प्रारंभ झाला. यावेळी शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई आणि मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन केलं. यामुळे संपूर्ण परिसर भगवामय झाला होता. मोटरसायकल स्वार मोठ्या संख्येनं प्रचार फेरीत सहभागी झाले होते. आयुक्त बंगला, हिरानंदानी मेडोज, ब्रह्मांड सर्कल, ढोकळी शाखेपर्यंत प्रचार फेरी आल्यानंतर गोविंदा या प्रचार फेरीत सहभागी झाले होते. ढोलताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत गोविंदांचं स्वागत करण्यात आलं. महिला भगिनींनी गोविंदा आणि नरेश म्हस्के यांचं औक्षण केलं. मनोरमा नगर, दुर्गा चौक, मानपाडा प्रभाग कार्यालय, पेट्रोल पंप येथे फिरून माजिवडा गाव येथे या प्रचार फेरीचा समारोप झाला. नाक्यानाक्यावर, चौका चौकात पुष्पगुच्छ देऊन गोविंदा आणि नरेश म्हस्के यांचं स्वागत करण्यात आलं. या प्रचार फेरीत विकास रथावर भाजपचे ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, माजी ज्येष्ठ नगरसेवक देवराम भोईर, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी स्थायी समितीचे सभापती संजय भोईर, माजी नगरसेवक भूषण भोईर, माजी नगरसेवक मनोहर डोंबरे, माजी नगरसेविका अर्चना मणेरा, माजी नगरसेविका कविता पाटील, किरण मणेरा, अर्चना पाटील, निशा पाटील, रवी पाटील, प्रवीण नागरे आदी मान्यवरही सहभागी झाले होते.
इंडिया आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांच्या तिसऱ्या टप्प्यातील प्रचार यात्रेला ठाणेकरांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे. राजन विचारे यांच्या प्रचाराचा झंझावात सध्या ठिकठिकाणी सुरू असून आवाज जनतेचा आवाज ठाण्याचा राजन विचारे या गाण्याची भुरळ ठाणेकरांना पडली आहे. विशेष म्हणजे या गाण्यात तुटल्या शिवधनुष्याची पेटवा मशाल रे, शिवसेनेचा मर्दगडी काढेल हा जाळ रे, आनंद दिघेंचा शिष्य तो ठाकरेंचा मावळा, गद्दारांचा काढणार मशालीनं कोथळा या ओळीनं सर्वांचीच मनं जिंकली आहेत. शिवसेनेशी झालेली गद्दारी ठाणेकरांना रुजली नसल्यानं हे गाणं काही दिवसातच प्रसिद्ध झाले. सोशल मीडियावर गाणं कळ उठलं असून हे गाणं तुफान व्हायरल होत आहे. तसंच बच्चन कंपनीच्या मुखात याच गाण्याचे शब्द गुणगुणले जात आहेत. दरम्यान महाविकास आघाडी उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचाराचा धडाका सुरू आहे. सोमवारी ठाण्याच्या घोडबंदर भागात एका रथयात्रेचं आयोजनही करण्यात आलं होतं. या रथयात्रेला मिडज हिरानंदानी येथून सुरुवात झाली. Hiranandani estate, Ritu park, Brahmand, Azad Nagar, Kolshet, Dhokali, Manorama Nagar, Manpada, Mullabagh depot, Nilkanth greens, Tikujiniwadi, Kalpataru society, Kokanipada, Khewra circle, doctor Kashinath Ghanekar Natyagruha, Hiranandani Meadows, Vasant Vihar, Pawarnagar, Siddhanchal, Gandhinagar, Subhashnagar, Lakshmi Chiragnagar येथे समारोप झाला. ठाणे लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघात प्रचाराचा आवाज घुमत आहे आणि त्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्यावेळी या प्रचार फेरीमध्ये महाविकास आघाडीतील काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, विक्रम खामकर, उमेश अग्रवाल, जिल्हाप्रमुख केदार दिघे, सुरेश मोहिते, ओळा माजिवडा संपर्क प्रमुख नरेश मणेरा, प्रवक्ता अनिश गाढवे, उपशहर प्रमुख दीपक साळवी, अर्जुन सिंग डाभी, संपर्क प्रमुख सुभाष मस्कर, उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील, राजेंद्र महाडिक, किरण जाधव, गीता चव्हाण, संभाजी ब्रिगेडचे चंद्रशेखर पवार, रेखा खोपकर, राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य युवा सेनेच्या धनश्री विचारे, आरती खळे, विभाग संघटक कविता मनोज, निलोफर शेख, मनीष राय, भास्कर बैरीशेट्टी, रागिनी बैरीशेट्टी, संजय दळवी तसंच महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. येत्या 20 मे रोजी प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन यावेळी इंडिया आघाडीच्या नेत्यांनी नागरिकांना केलं.
आपण या ठिकाणी आलेलो आहे ठाण्यामध्ये.
शिवसेनेचे निष्ठावंत खासदार राजन विचारे यांना लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि ही लढाई निष्ठावंत विरुद्ध गद्दार आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर जे राजन विचारे अनेक संकटाला येऊन सुद्धा उद्धवजींबरोबर निष्ठावंत राहिले आणि त्यामुळे ठाण्यातील जनता सुद्धा शिवसेनेवर आणि निष्ठावंतांबरोबर राहील याचा ठाम विश्वास आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद विचारे साहेबांना आहे आणि त्यामुळे मोठ्या मताधिक्याने ते निवडून येतील.
साहेब, इथे जे आहेत विरोधक आहेत ते वेगवेगळ्या हे करून विचारे साहेबांना हे करतायत, त्याबद्दल काय सांगा?
खरं तर गेल्या 2.5 वर्षामध्ये सातत्याने निष्ठावंतांना जो अन्याय केला तो संपूर्ण महाराष्ट्राने बघितला आहे. ठाण्यातल्या ज्या शिवसेनेने ह्या लोकांना मोठं केलं त्यांच्यावर कसा अन्याय केला हा सुद्धा जनतेने बघितलेला आहे आणि त्यामुळे या सगळ्याचा हिशोब येणाऱ्या 20 तारखेला निवडणुकीमध्ये लोक शिवसेनेला, उद्धवजींना आणि राजन विचारेंना साथ देऊन हा हिशोब चुकता करतील.
मुंबईची लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या लोकलच्या ट्रेनमध्ये एवढी गर्दी असते की लोकांना आत पाऊल ठेवणंही कठीण होतं. अनेक लोक ट्रेनच्या दाराला लटकून प्रवास करतात. यात काल झालेल्या वादळी पावसामुळे सर्वच रेल्वे स्थानकांवर अचानक मोठी गर्दी दिसून आली. अशा परिस्थितीत रेल्वे स्थानकांवर मिळेल ती ट्रेन पकडण्यासाठी प्रवाशांची धडपड सुरू होती. याचवेळी ठाणे रेल्वे स्थानकावर एक थरारक घटना घडली. ट्रेन पकडण्यासाठी एक महिला प्रवाशांची धडपड सुरू होती. याचवेळी एक महिला डब्याजवळ एक महिला प्रवासी लोकल ट्रेन पकडत असताना तोल जाऊन ती चक्क ट्रेनखाली अडकली. इतकी प्रचंड गर्दी होती की त्या महिलेला बाहेर पडणं अवघड झालं होतं. जीव वाचवण्यासाठी तिची धडपड सुरू होती, तर दुसरीकडे प्रवाशांचा आरडाओरडा सुरू होता. यानंतर जे काही घडलं ते फारच चित्तथरारक होतं. या घटनेचा व्हिडिओ स्थानकावर लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय, जो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. काल मुंबई आणि आसपासच्या भागात पाऊस झाला. मुंबईत अनेक ठिकाणी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. ठाण्यातील कोपरी संकुलात लोकल ट्रेनची ओव्हरहेड वायर तुटल्यानं लोकल ट्रेन 30 ते 35 मिनिटं उशिरानं धावत होत्या. त्यामुळे ठाणे स्थानकात थांबलेल्या प्रवाशांची संख्या हळूहळू वाढतच गेली. प्रवाशांना प्रवास करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. गर्दी इतकी प्रचंड वाढली की लोकांना ट्रेनमध्ये चढण्यासाठी तर सोडाच, आतमध्ये गेल्यानंतरही मोकळा श्वास घेण्यासाठी जागा नव्हती. लोकल ट्रेन उशिरानं धावत असल्यानं प्रवाशांना तासनतास लोकल ट्रेनची वाट पाहावी लागली. त्यामुळे ठाणे रेल्वे स्थानकावर गोंधळाची स्थितीही पाहायला मिळाली. ठाणे रेल्वे स्थानकावर लोकल ट्रेन आल्यावर प्रवास करण्यासाठी एवढी गर्दी झाली की प्रवासी एकमेकांना धक्काबुक्की करत चढण्यासाठी प्रयत्न करत होते. याचवेळी लोकलमध्ये चढताना एका महिलेचा तोल गेला आणि ती चक्क ट्रेनखाली जाऊन अडकली. मात्र तिथे उभ्या असलेल्या महिलांनी तिला कसेतरी बाहेर काढले.
अतिशय थरारक अशी ही स्थिती होती. ठाणे रेल्वे स्थानकावरील या घटनेच्या व्हिडिओमध्ये महिलांच्या डब्याजवळ प्रचंड गर्दी असल्याचं दिसून येतंय. यावेळी ट्रेनमध्ये शिरण्यासाठी अनेक महिला कसोशीनं प्रयत्न करत होत्या, तर दुसरीकडे एक महिला ट्रेनखाली अडकल्यानं अनेक महिला तिला बाहेर काढण्यासाठी मदत करत होत्या. ट्रेनखाली अडकलेली महिला जीव वाचवण्यासाठी ओरडत होती, मदतीसाठी किंचाळत होती. याचवेळी अनेक महिलांनी पुढे येत तिला कसंबसं खेचून बाहेर काढलं.